नमस्कार मित्रांनो, Pavan kayande या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण असा विषय घेतलेला आहे. आपली पहिली इथं कपाशी होऊन कपाशी होती, कपाशी उपटून आपण इथं गहू पेरलेलं आहे तुरीच्या पाट्यामध्ये. आजच्या व्हिडिओकडे वळूया आणि आपलं तसंच तिसरं पाणी गावाला देणं सुरू आहे मित्रांनो. चला आजच्या व्हिडिओकडे वळूया मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ह्यो आपला असा गहू आहे. पा तुरीच्या पाट्यामध्ये आपण गहू पेरले, काही तुरीचे पाटे काढलेले मित्रांनो, तीन पाटे काढून टाकलेले. हे बघा मित्रांनो, आणि पहा गहू बी पहा कसं सुरू आहे, कसा आहे पहा मित्रांनो. सॉरी मित्रांनो, पहा गहू बी कसा आहे आपला आलेला तुरीच्या पाट्याला मधला मित्रांनो. हे बघा, आता हे तिसरं पाणी देणं सुरू आहे आपल्या गावाला. तिसऱ्या पाण्यात आता मस्त निसवलेलं आहे. आणि हे आपली तुरीच्या पाटेमध्ये आपण जुगाड केलेले मित्रांनो. कसं जुगाड केलेलं आहे आपलं, दोन उत्पन्न घेऊन आपण न गव्हाचं दोन पीक घ्यायला आलो. तुरी होती आपल्याला खायपुरते मित्रांनो, आणि डाळ होती, आणि आपला असा गहू आहे मित्रांनो. हे बघा पहा कसा दोनच पाणी झालेली आहे. पहा गहू कसा आहे मित्रांनो, निसवा लागलेला आहे आपला गहू. ही आपल्या ही, ही तूर आलेली काढायला. आज हे राहिलेली तुरीची पाटी काढून घ्यायची मित्रांनो. पहा कसा जमला गहू आपला मित्रांनो, एकच नंबर गहू जमलेला आहे. बघा मित्रांनो, हे आपण लोकून गहू पेरले मित्रांनो. बघा मित्रांनो, बघा कसा गहू आहे मित्रांनो. अजून याला अजून तीन पाणी द्यायला लागणार आहे मित्रांनो. हे तुरीचे पाटी पहा कसे शेंगा लागलेले. हे बघा मित्रांनो, आता आपली तूर आलेली काढायला. हे बघा मित्रांनो, अशी आपण मस्त जुगाड केलेले आहे. आपली पहिली पराठी होती, तो मा पराठी पराठ कपाशी होती, कपाशी उपटून आपण गहू पेरलेले मित्रांनो. हे तुरीचे पाटे राहिलेले, त्याच्यामुळं नाही तर तुरीचे पाटे नसतं मग सगळाच गहू असता आपला. त्या तुरी आपल्याला डाळ बी लागते ना मित्रांनो खायला, डाळ नसली तर मग विकत घ्यायला लागते, विकतची कशी पुरण आपल्याला डाळ. हे असं आपण जुगाड केलेलं आहे मित्रांनो. हे बघा पहा कसा आहे गहू मित्रांनो. काय आता निसवायला आलेला आहे आपला गहू. हे बघा मित्रांनो, हे असा आपला गहू आहे. कसा वाटला कसा नाही कमेंट करून सांगा मित्रांनो, आणि लाईक करा, कमेंट करा. चॅनलला नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कसा नाही मित्रांनो, शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, कमेंट करा चॅनलला. असे तुम्हाला व्हिडिओ दाखवले जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.